नमस्कार, आज मी करते खारी एकदम सोप्या पद्धतीने, खूप सारे लेअर सुटलेली आणि खुसखुशीत खारी कशी करायची तेच आज आपण बघणार आहोत. तर एक वाटी मैदा घ्यायचा, मैदा चाळून घ्या, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, एक चमचाभर ओवा हातावरती असा चोळून टाका, व्यवस्थित ते मिक्स करून घ्या आणि आता याच्यात तेल टाकायचं आहे. तर तेल मी इकडं 2 पळ्या घेतलेला आहे, पण अशा पळ्या नसतील तर आपले जे पोहे खायचे चमचे असतात ना ते 4 चमचे तेल घ्या आणि तेल मैद्याला छान असं चोळून घ्या, असा मुटका होईपर्यंत चोळून घ्यायचं, त्यामुळे खारी चांगली खुसखुशीत होते आणि लेअर सुटायला मदत होते. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. कणिक मळत असताना एकदम घट्टसुद्धा मळायची नाही किंवा एकदम सैलसरसुद्धा मळायची नाही, फक्त मऊ असायला पाहिजे व्यवस्थित, अशी मी तुम्हाला दाखवते त्या प्रकारे पाहिजे, या प्रकारे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनिट साईडला ठेवायचं. आता कणिक भिजतीये तोपर्यंत आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची पेस्ट करायची आहे. तर मी इकडं 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि 1 चमचा मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्याची स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे या प्रकारे. आणि इकडं कणिकसुद्धा छान भिजलेली आहे. तर आपल्याला आता पारी लाटून घ्यायची आहे. तर एकदम पातळ, जेवढी तुम्हाला पातळ लाटता येईल ना तेवढं पातळ लाटून घ्यायचं आहे. थोडंसं मैदा भुरभुरा त्याच्यावरती आणि मैद्यावरती लाटून घ्या, कारण एकतर सगळ्या कणकेच्या आपल्याला जेवढ्या होतील तेवढ्या पाऱ्या लाटून घ्यायच्यात आणि त्या लाटेपर्यंत जी पहिली पारी आहे ती आकसली जाते मैदा असल्यामुळे, त्यामुळे जेवढं पातळ लाटता येईल ना तेवढं लाटून घ्यायचं. तर इकडे बघा पहिली पारी आपण ताटामध्ये काढून ठेवली आहे, त्याच्यावरती मैदा टाकलेला आहे आणि त्याच्यावरतीच मी दुसरी पारी टाकणार आहे, म्हणजे त्या एकमेकांना चिकटणार नाहीत आणि व्यवस्थित आपल्याला काढतासुद्धा येतील. तर या प्रकारे तर 5 पाऱ्या झालेल्या आहेत. आता आपण ही पारी घेऊयात एक आणि त्याच्यावरती कॉर्नफ्लॉवरची आपण जी मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची पेस्ट केलेली आहे ना ती लावून घेऊयात. सगळ्या बाजूनी एकदम हलक्या हाताने व्यवस्थित लावून घ्या, कारण पारी पातळ आहे. आणि दुसरी पारी त्याच्यावर ठेवायची आणि त्याच्यावरती सुद्धा आपल्याला कॉर्नफ्लॉवरची पेस्ट लावून घ्यायची आहे. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा त्याची पेस्ट केलेली आहे ती आपण लावतोय. तर व्यवस्थित हे सगळं पसरवून घेतल्यानंतर ही लास्टवाली आपण पारी टाकतोय. एकावर एक एकावर एक अशा 5 पाऱ्या आपण त्याच्यावरती टाकून घेतलेल्या आहेत. लास्टच्या पारीला पेस्ट लावायची नाही, ती डायरेक्ट तुम्ही मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे, त्याच्याशी घडी घालून घ्यायची आहे.
आणि दाबायचं नाही, एकदम हलक्या हाताने करायचं आहे, जास्त असं प्रेस करू नका. हे बघा, असा हा उंडा तयार झालेला आहे त्याचा. आता मैदा घ्यायचा आहे पिठीसाठी आणि मैद्यावरती आपल्याला एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. तर लाटत असताना जसं आपण शंकरपाळीसाठी जाडी ठेवतो की नाही पारीची, तेवढी जाडी ठेवायची. जास्त पातळ लाटायचं नाही किंवा जास्त असं जोर देऊनसुद्धा लाटायचं नाही, एकदम हलक्या हाताने लाटायचं. आणि जाडीसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन, तरीही सांगते की शंकरपाळीसाठी ठेवतो की नाही तेवढ्या प्रमाणामध्ये तेवढं जाड ठेवायचं. आणि आता मी इकडं खारी करते ती बारक्या साईजची करते आहे, कारण मुलांनासुद्धा व्यवस्थित खाता येते. पण तुम्हाला आवडत असेल तुम्ही अशा दोन दोन फक्त भाग केले तरी चालतील, मोठ्या साईजचे असे लांब खारी केली तरी चालेल. जे कोपऱ्यामध्ये किंवा साईडला असे छोटे छोटे आकारामध्ये कट झालेले आहेत ना ते सुद्धा तळायचे, त्याचे पण लेअर होतात, उगीच वेस्ट करायचं नाही, टाकून द्यायचं नाही. बघा किती छान आत्ताच आपल्याला लेअर दिसत आहेत. हे पहा, तुम्ही जर जास्त जोर देऊन लाटायला गेलात ना तर असे दिसणार नाहीत, म्हणून तुम्हाला सांगितलं की हलक्या हाताने लाटायचे. तर आता प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता आपण तळणार आहोत. तर तळण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट की गॅस एकदम कमी ठेवायचा, कमी म्हणजे कमीच, मीडियमसुद्धा ठेवायचं नाही, कमीच ठेवायचा. तेल छान गरम झालेलं आहे, तर याच्यात मी आता काप टाकते आहे. इथं अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खारी कितीही फुलली तरी ती लगेच पलटी करायला जायचं नाही, कारण खारी खारीचा वेळ घेत असते तळायला आणि ती खालची साईड व्यवस्थित सेट व्हायला आहे ना वेळ लागतो. त्याच्यामुळे तुम्ही जर सारखं ते हलवत राहिला ना तर त्याचे लेअर आहेत ना सुटतील, साईडला होतील आणि आपली जी खारी आहे ती व्यवस्थित तयार होणार नाही. आता बघा, एक साईड पूर्णपणे तळण्यासाठी मला 2 ते 3 मिनिट लागले. 3 मिनिटानंतर मी अशी एकदम हलक्या हाताने चमच्याच्या साहाय्याने खारी पलटी करते आहे, तरीसुद्धा 1-2 लेअर असे निघाले आहेत बघा. एवढी हलकी फुलकी खारी होते, खूप सारे लेअर होतात, म्हणून मध्ये मध्ये ती सारखी हलवायची नसते. ज्यावेळेस परफेक्ट अशी तळली जाईल त्यावेळेसच ती हलवायची. तर बघा, आणि एकदम कमी गॅसवरतीच ही तळून घ्यायची, नाहीतर काय होणार की वरून व्यवस्थित तळली जाईल पण आतमधले जे लेअर आहेत ना ते कच्चे राहतील, किंवा आतमधले सुद्धा कडेने तळले जातात पण मधला भाग जो आहे ना तो कच्चा राहतो. म्हणून कमी गॅसवरती खारी तळून घ्यायची. कलर बघा असा येईपर्यंत मी तळून घेतलेत खारी, मस्त दिसते की नाही. आणि लेअर तर तुम्ही बघत आहात किती सुटलेले आहेत ते, छान आहेत की नाही. एकदम खुसखुशीत अशी ही हलकी फुलकी खारी तयार होते. तर ही साईडला काढून घेऊयात आणि याच प्रकारे मी उरलेलीसुद्धा तळून घेणार आहे. आता खारी तळत असताना जरा जास्त वेळ लागतो. म्हणजे अगदी एक बॅच तळायची झाली तर 5 ते 7 मिनिट, 7 मिनिट लागतातच. जर व्यवस्थित परफेक्ट तुम्हाला खारी पाहिजे असेल तळून तर 7 मिनिट लागतातच. त्यामुळे तेवढा वेळ द्यायचा खारीला, जर खारी छान अशी खुसखुशीत पाहिजे असेल तर. तर बघा ही सुद्धा आपली तळून झालेली आहे, मस्त दिसतीये की नाही. ट्राय करायला काय हरकत नाही आहे, एकदा करून बघा, सोपी आहे. तर आपली खारी तयार आहे. बघा किती पदर सुटलेत आणि कलर पण बघत आहात, विकतच्या खारीसारखी वाटते. झाली की नाही एकदम खुसखुशीत. त्यामुळे नक्की ट्राय करा.